हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मात व्रत आणि सणांना विशेष महत्त्व आहे. यापैकी एक म्हणजे वटसावित्री व्रत, जे विशेषतः विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी वैवाहिक जीवनासाठी करतात. हे व्रत स्त्रीशक्ती, समर्पण आणि प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. हे व्रत सावित्री आणि सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे, ज्यामध्ये सावित्रीने तिच्या तपश्चर्याने आणि दृढ निश्चयाने यमराजाकडून तिच्या पतीचे जीवन परत मिळवले. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यामुळे तुमच्या पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक आयुष्य सुखी होते. तर सर्वांना वटपौर्णिमेच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी वटपौर्णिमेची पूजा कशी करावी, त्याचबरोबर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा तुम्हाला मिळून जातील. जसं की मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर वडाची पूजा करावी का? सुतक जर तुम्हाला अचानक आलं तर सुतकामध्ये उपवास करावा का? सुतकामध्ये वडाची पूजा करता येत नाही तर नंतर कधी वडाची पूजा करावी? याबरोबरच गर्भवती महिला तुमच्या घरामध्ये असतील तर गर्भवती महिलांनी वटपौर्णिमेचं व्रत करावं का, किंवा वटपौर्णिमेचा जो उपवास असतो तो कसा करावा आणि कधी करावा किंवा कधी सोडावा? याबरोबरच वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कोणतं कोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे, तसंच कोणत्या रंगाची साडी व बांगड्या वटपौर्णिमेला घालणं शुभ असतं, अशी बरीच काही माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत केलं जातं. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही 10 तारखेला सकाळी 11:35 सुरू होत आहे आणि 11 तारखेला दुपारी 1:03 समाप्त होत आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची म्हणजे वडाची पूजा जी आहे ती आपल्याला 10 तारखेलाच करायची आहे. वटपौर्णिमा 10 जून मंगळवारी साजरी केली जाणार आहे. वडाची पूजा करण्याचा मुहूर्त 10 तारखेला सकाळी 8:52 ते दुपारी 2:05 आहे. या वेळेमध्ये आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. या दिवशी केलेल्या उपवासाचं आणि उपासनेचं फळ तेव्हाच मिळतं जेव्हा ते पूर्ण भक्ती, नियम आणि शिस्तीनं केलं जातं. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला उपवास करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. हे वडाचं झाड त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं.
आता जाणून घेऊया की वटसावित्रीचा उपवास कसा करावा. तर बघा, उपवास हा प्रत्येक भागानुसार व शहरानुसार वेगवेगळा करण्याची पद्धत आहे. जसं की आमच्या भागामध्ये जोपर्यंत आपण वडाची पूजा करत नाही तोपर्यंत उपवास धरला जातो आणि नंतर वडाची पूजा जेव्हा आपण करून येतो, घरी येतो, तेव्हा त्यानंतर जो काही पूर्णावरणाचा स्वयंपाक आपण केलेला आहे तो जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो. या व्यतिरिक्त बऱ्याच भागांमध्ये दिवसभर वटसावित्रीचा उपवास केला जातो. पूजा वगैरे जरी केली तरीसुद्धा दिवसभर उपवास ठेवला जातो आणि रात्री चंद्र उदय झाल्यानंतर किंवा सूर्य मावळल्यानंतर रात्री जेवण करून हा उपवास जो आहे तो सोडला जातो. तर तुम्ही वटसावित्रीचा उपवास जो आहे तो तुमच्या भागानुसार तुम्हाला करायचा आहे. जशा प्रकारे तुमच्या भागामध्ये असेल तशा प्रकारे तुम्हाला उपवास करायचा आहे. मैत्रिणींनो, वडाची पूजा संपूर्ण विधी आता जाणून घेऊया. या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे तर बघा, सर्वात अगोदर वडाचं पूजन करण्यासाठी घरच्या घरी स्पेशली पूजन करण्यासाठी बरेच जण काय करतात की वडाच्या झाडाची फांदी तोडून आणतात, ती घरी एखाद्या कुंडीमध्ये रोवतात आणि त्याचं पूजन करतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण त्या वडाच्या झाडाची फांदी तोडली म्हणजे त्यातून प्राण काढून घेतले आणि प्राण नसलेल्या फांदीचं पूजन करणं म्हणजे हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग यासाठी बघा आपण काय करू शकतो, वडाचं पूजन करण्यासाठी खरोखर तर जे वडाचं झाड 8 वर्षापेक्षा मोठं आहे, म्हणजे ज्याला लावून 8 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ज्या झाडाला वडाच्या पारंब्या आलेल्या आहेत, तर बघा वडाच्या झाडाला अशा पारंब्या आलेल्या वडाच्या झाडाचीच आपण पूजा खरं तर करायची असते. पण आजकाल घरापासून खूप दूर दूर वडाची झाडं आहेत किंवा वडाचं झाडच नाही आहे. मग अशा वेळेला काही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं म्हणून आपण घरी सणवार साजरे करतो. तरीसुद्धा घरी जरी पूजा केली तरीसुद्धा वडाची फांदी आणून त्याचं पूजन करायचं नाही आहे. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं तर बघा, अशा वेळेला आपण वडाचं पूजन करण्यासाठी काय करायचं, काही नर्सरीमधून रोपटं आणू शकता आपण वडाचं. तर ते तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे एक पाट ठेवायचा आणि त्या पाटावर ही कुंडी ठेवायची आहे. त्या पाटाच्या भोवती रांगोळी काढून घ्यायची आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करताना नवीन साडीच घालावी किंवा या रंगाचीच अशीच तशीच घालावी असं काहीही नाही. तुमच्या घरातील एखादी साडी असेल किंवा तुम्ही नवीन घेतलेली असेल तर ती तुम्ही साडी घालू शकता, पण शक्यतो काठपदराची साडी घालण्याचा प्रयत्न या दिवशी तुम्हाला करायचं आहे. आणि हातामध्ये बांगड्या, कपाळाला टिकली, त्याच्याचबरोबर व्यवस्थित केस बांधलेले असावेत व छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे हातावर मेहंदी काढायची, नेलपेंट लावायचं, या गोष्टी जरी आपण केल्या तरीसुद्धा पुरेसं आहे. म्हणजेच काय की हा अखंड सौभाग्याचा सण आहे. मग यासाठी जो काही साजशृंगार आहे तो या सणाला महिलांनी आवर्जून करावा. त्या पाटाभोवती रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि सर्वात अगोदर तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा, फूल अर्पण करायचं आणि आता आपण पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करताना दीपपूजन झाल्यानंतर सुरुवातीला 2 विड्याची पानं त्या पाटावर जागा असेल तर तिथे किंवा समोर अजून दुसरा एखादा पाट वगैरे ठेवायचा, एखादं वस्त्र अंथरायचं आणि त्यावर 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर एक सुपारी गणपती बाप्पाच्या स्वरूप म्हणून ठेवायची किंवा देवघरातील गणपती तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालतो. त्या गणपतीचं पूजन करून घ्यायचं, त्या गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, लाल फूल जर तुम्हाला दुर्वा मिळाल्या तर त्या अर्पण करायच्या. गणपतीचं पूजन झाल्यानंतर हे जे झाड आहे वडाचं तर त्या कुंडीला आणि त्या झाडाच्या फांदीला किंवा जे झाडाचं मूळ असतं तिथं थोडंसं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्या झाडाला थोडंसं पाणी अर्पण करायचं, त्यानंतर थोडंसं चमचाभर दूध अर्पण करायचं, परत पाणी अर्पण करायचं. त्यानंतर वस्त्रमाळ म्हणजे ज्याला कापसाची माळ म्हटलं जातं ती कापसाची माळ अर्पण करायची. हार तुम्ही बनवलेला असेल तर तो हार अर्पण करायचा किंवा फुलं अर्पण करायचे. धूप दीप ओवाळून घ्यायचं. त्यानंतर सुती एक पांढरा धागा घ्यायचा आहे आणि तो क्लॉकवाईज म्हणजे जसं घड्याळाचे काटे फिरत असतात सरळ तशा पद्धतीने 7 प्रदक्षिणा मारत त्या झाडाला तो आपल्याला गुंडाळायचा आहे. आणि त्यानंतर आंब्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा. सावित्रीची ओटी भरायची आणि ती ओटी समोर ठेवायची आणि त्यानंतर वडाची आरती करायची आहे. वडाची आरती तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जाईल. सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर वडाची आरती करून आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मग जेव्हा तुमचा पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक होईल मग त्याचाही नैवेद्य तुम्ही इथे दाखवला तरीसुद्धा चालतो. आणि हे पूजन झाल्यानंतर बऱ्याच भागामध्ये या दिवशी पतीचं औक्षणसुद्धा केलं जातं. तर तुमचे मिस्टर घरी असतील तर त्यांचं औक्षण करा, त्यांना ओवाळा, त्यांना नमस्कार करून त्यानंतर मग आपला जो उपवास आहे ज्या वेळेला तुमच्याकडे सोडण्याची पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तर या प्रकारे घरच्या घरी साधं सोपं आपण वटपौर्णिमेचं पूजन करू शकतो. आता आपण थोडक्यामध्ये वटपौर्णिमेचे नियम जाणून घेऊया.
नियम क्रमांक 1. बघा, वटपौर्णिमेला काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. सणासुदीच्या दिवशी लाल किंवा पिवळे कपडे शुभ मानले जातात. हे रंग ऊर्जा आणि शुभेच्छा यांचं प्रतीक आहेत. पण तुम्ही काळे किंवा पांढऱ्या रंगाचे सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे किंवा साडी देखील घालू शकता. या रंगाचे कपडे नकारात्मकतेचं लक्षण मानलं जातं, म्हणून ते टाळावेत आणि पांढऱ्या रंगाचे कपडे शक्यतो अंत्यविधीला घालतात, म्हणून ते देखील घालू नयेत. या दिवशी चुकूनही वाईट वागू नका. या दिवशी कोणाशीही कठोर शब्द बोलू नयेत किंवा वाईट वागू नये. विशेषतः महिलांनी उपवासाच्या दिवशी शांतपणे, संयमाने आणि प्रेमाने वागलं पाहिजे. उपवासाची भावना सेवा, प्रेम आणि भक्तीवर आधारित असते. अशुद्धतेपासून दूर राहा. उपवासाच्या दिवशी शरीर शक्य असेल तितकं प्रसन्न ठेवा. आणि त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. झाडाची फांदी तोडून आणून त्याची पूजा करायची नाही आहे. तुम्हाला जर मोठ्या झाडाची पूजा करायला जाणं शक्य नसेल तर तुम्ही छोटी का होईना पण मुळापासून उगवलेले झाड घरी आणून त्याची पूजा करायची आहे. पण चुकूनही झाडाच्या फांदीची पूजा करू नका. यामुळे पूजा केल्याचा कोणताही फायदा तुम्हाला होणार नाही. त्याच्यानंतर चौथा नियम म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करण्याआधी सुवासिनींचा जो साज असतो तो संपूर्ण घालायचा आहे. जसं की हिरव्या बांगड्या, कपाळाला टिकली, कुंकू, हळद किंवा इतरही ज्या सौभाग्याच्या वस्तू आहेत त्या सगळ्या घालायच्या आहेत. कारण हे व्रत आपण आपलं सौभाग्य टिकून राहावं, पतीचं आयुष्य वाढवण्यासाठी करतो. चुकूनही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या पूजेच्या वेळेस आपल्याला घालायच्या नाहीत. पाचवा नियम म्हणजे पूजेला जाताना शक्य असेल तर संपूर्ण पूजेचं साहित्य ताटामध्ये घेऊन जा. त्यावेळेसच आपली पूजा पूर्ण मनाने सफल होते. एक आहे एक नाही असं करू नका. शक्य असेल तेवढं संपूर्ण साहित्य पहिल्या दिवशी जमवून ठेवा. सहावा नियम, व्रताच्या दिवशी जर मासिक पाळी आली असेल किंवा सुतक पडलं असेल तर तुम्ही हे व्रत करू शकता, परंतु झाडाची पूजा करायची नाही आहे. बऱ्याच महिलांना वाटतं की पाळीचा चौथा दिवस केस धुतल्यानंतर आपण पूजाविधी करू शकतो, परंतु 5 किंवा 7 दिवस झाल्यावरच खरं तर पूजा केली पाहिजे. ते तुमच्या मासिक धर्मावर अवलंबून आहे. जर तुम्हाला 4 दिवस मासिक पाळी येत असेल, 5व्या दिवशी येतच नसेल तर तुम्ही 5व्या दिवशी पूजा करू शकता. पण जर तुमची मासिक पाळी 5 दिवसांपेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्ही 7 दिवसानंतरच पूजा करू शकता. सातवा नियम, तुमची ही पहिली वटपौर्णिमा असेल तर ती माहेरी जाऊन करावी असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. पहिल्या वटपौर्णिमेसाठी लागणारं साहित्य माहेरचंच वापरावं असं देखील सांगितलं जातं.
हे मी जे वाचलेलं आहे ते तुम्हाला सांगितलं. तुम्ही माहेरी गेलंच पाहिजे असं नाही आहे, सासरी देखील करू शकता किंवा ज्यांचा शास्त्रावर विश्वास असेल त्यांनी माहेरी देखील जाऊन पूजा करू शकतात. आठवा नियम, गर्भवती महिला वटसावित्री व्रत ठेवू शकतात. तसंच सर्व महिलांनी या दिवशी वटवृक्षाची पूजा करावी आणि वडाला कच्चा धागा 7 वेळा गुंडाळावा. यावेळी पतीसाठी प्रार्थना करावी. वटवृक्षाची प्रदक्षिणा किमान 7 वेळा किंवा जास्तीत जास्त 108 वेळा कराव्यात. नववा नियम, वटसावित्रीच्या पूजेसाठी त्यातील साहित्य नेहमी डाव्या बाजूला ठेवावं, ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे व्रत पतीसाठी ठेवलं जातं. या दिवशी कोणताही व्यवहार करताना काळजी घ्या. आपल्या जोडीदारासोबत वाद घालू नका. या दिवशी खोटं बोलणं टाळा, यामुळं व्रत सफल होणार नाही. दहावा नियम, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिलांनी, सवाष्णी महिलांनी वडाची पूजा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. हा जो सण आहे तो पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहे, आपल्या अखंड सौभाग्यासाठी आहे. मग अशा या मोठ्या सणाला जर तुम्हाला मासिक पाळी आली तर घाबरून जाऊ नका. मग मी पाळीमध्येच पूजा केली तर माझा आज चौथा दिवस आहे, मग मी डबल डोक्यावरून पाणी घेऊन पूजा केली तर, बघा असं काहीही करू नका. तुम्हाला जर मासिक पाळी आली असेल, जसं की पहिला, दुसरा, तिसरा दिवस तुमचा असेल, तर या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अशा वेळेला तुमच्या घरामध्ये इतर कोणी जेव्हा कथा वगैरे वाचतील तर त्यावेळेला तिथे बसून तुम्ही ती कथा ऐकू शकता. तुमच्या घरातील इतर महिला, जसं की तुमच्या सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील, त्या जोपर्यंत पूजन करत नाहीत तोपर्यंत त्यांच्यासोबत आपण उपवास धरू शकतो आणि त्या जेव्हा जेवण करतील त्यावेळेला आपण मनोमन यमदेवांचं स्मरण करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून अर्ध्या दिवसाचा उपवास करून दुपारी जेवण करू शकतो. या दोन गोष्टी करू शकतो किंवा तुम्ही मोबाईलवर सुद्धा या दिवशी वटपौर्णिमेची कथा ऐकू शकता आणि यमदेवांचं स्मरण करून यमदेवाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करू शकता. पण या दिवशी माझा चौथा दिवस आहे, मी 2 वेळा डोक्यावरून स्नान करते आणि मग मी पूजा करते. तर बघा, असं बरेच जण तुम्हाला करायलाही सांगत असतील किंवा तुम्हालाही वाटत असेल, पण मासिक पाळीमध्ये दिवसाच्या महत्त्वांपेक्षा जो आपला फ्लो असतो, जे आपल्याला ब्लिडिंग होत असतं, त्याला जास्त महत्त्व आहे. भलेही वटपौर्णिमेच्या दिवशी तुमची पाळीचा चौथा दिवस आहे, पण तुम्हाला फ्लो सुरू आहे, तर मग तुम्हाला फ्लो सुरू असताना तुम्ही दोनदा काय चारदा जरी डोक्यावरून पाणी घेतलं तरीसुद्धा तुम्ही पूजा नाही करू शकणार, कारण तुम्हाला फ्लो सुरू आहे. आणि मासिक पाळीचं कसं असतं, जोपर्यंत आपल्याला फ्लो आहे तोपर्यंत आपण पूजापाठ, देवधर्म या गोष्टी करू शकत नाही. जे लोक पाळतात, जे लोक मानतात त्यांच्यासाठी मी सांगत आहे. जे लोक या गोष्टी मानतच नाहीत, पाळत नाहीत, तर त्यांच्यासाठी मग ते काहीही करू शकतात. मासिक पाळीतसुद्धा त्या काही गोष्टी करू शकतात, पण आपण पाळतो माझ्यासारखेच तुम्ही एक समजून मी तुम्हाला सांगत आहे.
की चौथ्या दिवशी जर तुमचा फ्लो सुरू असेल तर तुम्ही ही पूजा करू शकत नाही. मग तुम्ही या पद्धतीने यमदेवाचे स्मरण करून त्यांना प्रार्थना करू शकता आणि कहाणी जी आहे ती तुम्ही ऐकू शकता मोबाईलवर किंवा घरातील जेव्हा इतर मंडळी वाचतील त्यावेळेला तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालू शकतं. आता समजा तुम्हाला सुतक पडलं, सुतक असतानाच वटपौर्णिमा आली, तर अशा वेळी सुद्धा तुम्ही पूजन नाही करू शकत. मग तुम्ही सेम या पद्धतीने कहाणी जी आहे ती तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता, कारण तुमच्या घरातील इतर मंडळीसुद्धा कोणी कहाणी वाचू शकणार नाहीत. मग तुम्ही मोबाईलवर कथा ऐका आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी यमदेवांचं स्मरण करून प्रार्थना करू शकता. याचबरोबर विटाळ असेल तरीसुद्धा हेच आपल्याला करायचं आहे. हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की मी गर्भवती आहे, मी गरोदर आहे, मग गरोदर महिलांनी वडाची पूजा करावी का, तर वडाला प्रदक्षिणा घालाव्यात का? तर बघा, 7व्या महिन्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही वडाचं पूजन करू शकता. तुम्हाला जर उपवास ठेवायचा असेल, डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं असेल उपवास वगैरे ठेवायला, तुम्हाला ते झेपत असेल तर तुम्ही तो उपवास वगैरे ठेवू शकता. वडाची पूजासुद्धा तुम्ही करू शकता आणि वडाला प्रदक्षिणासुद्धा तुम्ही घालू शकता. पण तुम्ही एक गोष्ट टाळायची आहे ती म्हणजे दुसऱ्यांची ओटी तुम्हाला भरायची नाही आहे, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या ओटीमध्ये तुमचं बाळ आहे, मग तुम्ही दुसऱ्यांची ओटी नाही भरू शकत. तुम्ही वडाची पूजा करू शकता पण कोणाची ओटी तुम्ही नाही भरू शकत. आणि समजा तुम्ही गरोदर आहात, तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा कोणताही महिना सुरू असेल, तुम्हाला बेडरेस्ट सांगितले आहे, तुम्हाला कुठे बाहेर जायचं नाही असं सांगितलं आहे, तर अशा वेळेला तुम्ही पूजा नाही केली एक वर्ष तरीसुद्धा चालेल, पुढच्या वर्षी तुम्ही पूजन करू शकता. तर अजूनही पौर्णिमेसंदर्भातील माहिती पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.